जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बारा जून दोन हजार चोवीस या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद हे कोणी जिंकले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कार्लोस अल्कराज. कार्लोस अल्कराज हा जो आहे हा फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेतील पुरुष एकेरीचा विजेता हा ठरला आहे. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा ह्या फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी झाल्या आहेत आणि त्याच ठिकाणी पुरुष एकेरीचा विजेता ठरला आहे कार्लोस अल्कराज. तर महिला एकेरीमध्ये विजेती ठरली आहे इगा शुवाटेक. इगा शुवाटेक आहे पोलंडची, ही महिला एकेरीची विजेती ठरली आहे. आणि कार्लोस अल्कराज हा पुरुष एकेरीचा विजेता ठरला आहे. तो कोणत्या देशाचा आहे? तर स्पेन या देशाचा आहे. स्पेन या देशाचा आहे कोण? कार्लोस अल्कराज. लक्षात. फ्रेंच या ज्या स्पर्धा आहेत या मातीच्या कोर्टावर खेळवल्या जातात. चार ग्रँड स्लॅम टेनिस स्पर्धा असतात. त्यामध्ये सुरुवातीला ऑस्ट्रेलियन टेनिस स्पर्धा असते, त्यानंतर फ्रेंच असते ज्या आता दोन हजार चोवीसला झाल्या आहेत त्या. यानंतर आता विब विम्बल्डन होणार आणि त्यानंतर मग अमेरिकन टेनिस स्पर्धा होणार. महत्त्वाच्या अशा स्पर्धा असतात आणि यामधील पुरुष एकेरीचे विजेते कोण, महिला एकेरी विजेते कोण, ह्या अशा प्रकारचे प्रश्न हे बऱ्याच वेळा आपल्याला विचारले जातात. तर लक्षात ठेवा, पुरुष एकेरीचा विजेता फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धा दोन हजार चोवीस मधील कोण आहे? कार्लोस अल्कराज, स्पेन या देशाचा. प्रश्न क्रमांक एक बघूया. केंद्र पुरस्कृत रिकामी जागा या योजनेनुसार शालेय पोषण समितीने शालेय आहारामध्ये पंधरा लज्जतदार पदार्थांचा समावेश केला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पर्याय क्रमांक दोन, पी एम पोषण शक्ती निर्माण योजना. केंद्र पुरस्कृत योजना आहे पी एम पोषण शक्ती निर्माण योजना. या योजनेनुसार जी शालेय पोषण समिती आहे या समितीने शालेय आहारामध्ये पंधरा नवीन पदार्थांचा समावेश केला आहे. अगोदर फक्त शाळेमध्ये खिचडी भेटत होती, परंतु आता नवीन पंधरा पदार्थ शालेय पोषण समितीने त्यामध्ये ॲड केले आहेत. त्यामध्ये अंडा पुलाव असेल, भाजीचे पुलाव असतील वेगवेगळे, किंवा मटकी, मोड आलेले कडधान्य असतील, फळे असतील, त्या ठिकाणचे स्थानिक फळे, अशा विविध पंधरा पदार्थांचा समावेश केला आहे. ते पदार्थ आपल्याला विचारण्यात येणार नाहीत, परंतु योजना ही महत्त्वाची आहे. केंद्र पुरस्कृत योजना आहे, म्हणजेच काय की त्यामध्ये केंद्राचा वाटा साठ टक्के असतो आणि राज्यांचा वाटा चाळीस टक्के असतो. आणि जी केंद्रीय योजना असते त्यामध्ये सर्व जो खर्च असतो त्यामध्ये केंद्रीय ही जी योजना असते त्यामध्ये सर्व खर्च केंद्र करत असतो. आलं लक्षात? तर ही प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना जी आहे हे या योजनेचं नवीन नाव आहे. या अगोदर ही जी योजना आहे पूर्वीचे नाव काय आहे हिचे? राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना. राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना ही सर्वांच्या ओळखीची आहे. कधी सुरुवात झाली होती? पंधरा ऑगस्ट दोन हजार पंधराला. तर या योजनेला दोन हजार सव्वीस पर्यंत आता मुदतवाढ देण्यात आली आहे आणि तिचं नवीन नाव काय ठेवलं आहे? पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना. आलं लक्षात? तर या योजनेचा उद्देश काय आहे? तर शाळेतील पटनोंदणी वाढवणे, हजेरी वाढवणे, विद्यार्थ्यांना शाळेत रोखून ठेवणे, तसेच विद्यार्थ्यांच्या पोषण स्तरामध्ये वाढ करण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. आलं लक्षात? पूर्वीचे नाव राष्ट्रीय मध्यान्ह आहार योजना आणि आता नवीन नाव करण्यात आलं आहे पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजना. दोन हजार सव्वीस पर्यंत या योजनेला मुदतवाढ देण्यात आली आहे. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक दोन बघूया. ओडिसाचे मुख्यमंत्री म्हणून नुकतीच कोणाची निवड करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मोहन चरण माझी. बघा, ओडिसामध्ये भाजपला बहुमत मिळालं आहे, तर त्या ठिकाणी त्यांनी आदिवासी नेते आहेत मोहन चरण माझी यांना ओडिसाचे मुख्यमंत्री म्हणून नुकतीच त्यांची निवड केली आहे. तसेच चंद्राबाबू नायडू हे जे आहेत हे तेलुगू देसम पक्षाचे आहेत, तर यांना सुद्धा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची नेमणूक नेमणूक ही करण्यात आली आहे. आंध्र प्रदेश आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री ठरले आहेत कोण? चंद्राबाबू नायडू. आणि पेमा खांडू हे जे आहेत हे अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री बनले आहेत. अरुणाचल प्रदेश पेमा खांडू, आंध्र प्रदेश चंद्राबाबू नायडू आणि मोहन चरण माझी हे कोणत्या देश याचे आहेत, राज्याचे आहेत? तर ओडिसा या राज्याचे आहेत. आणि लक्षात? प्रश्न क्रमांक तीन बघूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली ही राष्ट्रीय पेन्शन योजना देशातील सर्व नागरिकांसाठी कधी सुरू करण्यात आली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एक मे दोन हजार नऊ रोजी. बघा, कशामुळे चर्चेत आहे? तर नुकतीच या ज्या राष्ट्रीय पेन्शन योजना आहे यामध्ये सर्वाधिक गुंतवणूक जी आहे ही महाराष्ट्र राज्यातून झाली आहे, त्यामुळे सध्या ही योजना चर्चेमध्ये आहे.
तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना अगोदर एक जानेवारी दोन हजार चारला सुरू करण्यात आली होती. ही जी योजना आहे ही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी फक्त राष्ट्रीय पेन्शन योजना एक जानेवारी दोन हजार चारला सुरू करण्यात आली. परंतु हीच योजना नंतर एक मे दोन हजार नऊला संपूर्ण देशामध्ये आणि सर्वच नागरिकांसाठी लागू करण्यात आली. आणि यामध्ये आता महाराष्ट्र जे आहे, महाराष्ट्राने यामध्ये सर्वाधिक गुंतवणूक महाराष्ट्राकडून करण्यात आली आहे. तसेच इतर एक पेन्शन योजना आहे महत्त्वाची आहे, अटल पेन्शन योजना. हिची सुरुवात कधी झालेली आहे? एक जून दोन हजार पंधराला. आणि ही योजना जे असंघटित क्षेत्रातील कामगार आहेत त्यांच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी कोणती योजना आहे? अटल पेन्शन योजना. सुरुवात एक जून दोन हजार पंधराला करण्यात आली आहे. ही सुद्धा योजना महत्त्वाची आहे. आणि राष्ट्रीय जे ज्या काही पेन्शन योजना आहेत त्याचे नियोजन जे आहे, नियंत्रण जे आहे, तर P F R D A याच्यामार्फत करण्यात येते. P F R D A म्हणजेच pension fund regulatory development authority. आणि हिचे अध्यक्ष सध्याचे कोण आहेत? तर दीपक मोहंती. दीपक मोहंती हे या P F R D A म्हणजे पेन्शन योजनेचे मुख्य संस्था आहे, तर तिचे अध्यक्ष आहेत दीपक मोहंती. हे सुद्धा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार बघूया. नुकताच मालदीवचे अध्यक्ष म्हणून रिकामी जागा यांनी पहिला अधिकृत भारत दौरा केला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मोहम्मद मुइझू. नुकतेच मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइझू यांनी आपला पहिला अधिकृत भारत दौरा केला आहे. बघा, हे मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइझू मागे खूप चर्चेमध्ये होते, कारण मालदीवच्या काही जे अधिकारी होते त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदीवर टीका केली होती आणि त्यामुळे मालदीवचे संबंध हे खूप ताणले गेले होते. ते संबंध सुधारण्याकडे मालदीवचे अध्यक्ष मोहम्मद मुइझू यांनी प्रयत्न करण्यास सुरुवात केली आहे. आलं लक्षात आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन, इस्रायलचे अध्यक्ष आहेत बेंजामिन नेतन्याहू. बघा, मालदीव मॅपमध्ये आपल्या भारताच्या दृष्टीने कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, हा आहे आपला प्यारा भारत आणि भारताच्या खाली सर्वात दक्षिणेकडील राज्य कोणतं आहे? तर हे तामिळनाडू राज्य आहे. या बाजूला इकडून केरळ आहे. भारताच्या खालीच श्रीलंका हा देश आहे आणि हा आहे हिंदी हिंदी महासागर येतो इकडून खालून. तर यामध्ये हे मालदीव हे दिसत आहे हे छोटं, तर हे आहे मालदीव देश. हे एक एक प्रकारचं बेट आहे, छोटे छोटे, जसं मुंबई बेट बेटांनी मिळून बनलेला आहे तसा हा मालदीव देश अनेक बेटांचा आहे.
तर प्रश्न क्रमांक पाच बघूया. भारत कोणत्या देशासोबत मिळून संयुक्त सॅटेलाइट मिशन तृष्णा लॉन्च करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फ्रान्स. भारत हा फ्रान्स या देशासोबत मिळून संयुक्त सॅटेलाइट मिशन आहे, कोणतं? तृष्णा नावाचं मिशन आहे, हे मिशन लॉन्च करणार आहे. कशा संदर्भात आहे? तर बघा, भारतातील आपली जी इस्रो आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था, आणि फ्रान्समधील National Centre for Space Study ही संस्था आहे, हे दोघे मिळून ही मिशन जे आहे तृष्णा नावाचं ते लॉन्च करणार आहेत. कशा संदर्भात आहे? तर पृथ्वीच्या वातावरणाची पाहणी करणे, तापमानवाढ संदर्भात प्रयत्न करणे, यासाठी हे मिशन ते लॉन्च करणार आहे. आलं लक्षात? तर कोणतं ना मिशन आहे? तृष्णा नावाचं मिशन आहे आणि भारतातील इस्रो आपली आणि फ्रान्स या दोन देश मिळून हे मिशन जे आहे लॉन्च करणार आहेत आणि पृथ्वीच्या वातावरणासंबंधित आहे, तापमान वाढ संदर्भात आहे, हे लक्षात ठेवा. तर इस्रोविषयी जाणून घ्या. इस्रोची स्थापना कधी झालेली आहे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर रोजी. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला इस्रोची स्थापना झालेली आहे. मुख्यालय आहे बंगळूर ठिकाणी, कर्नाटक बंगळूर या ठिकाणी. आणि सध्याचे अध्यक्ष कोण आहेत इस्रोचे? एस सोमनाथ. एस सोमनाथ हे सध्याचे इस्रोचे अध्यक्ष आहेत. आलं लक्षात? टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे, युपीआयचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश हा कोणता बनला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.